हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही सर्व ठीक असाल, स्वस्थ असाल, मस्त असाल. सर्वात पहिल्यांदा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? झालं का जेवण वगैरे सर्वांचं? तर आज बऱ्याच दिवसातून मी ब्लॉग टाकते, कारण की तब्येत काही बरी नव्हती, मुलांचं पण इकडे आल्यापासून दुखत होतं. सो आजचं वातावरण पाहू शकता कसे ते माझ्या चुलत्याच्या तिकडे शेरडा शेळ्या आहेत. आणि तर तुम्ही पाहू शकताय माझे चुलता आहे, चुलत चुलता आणि त्यांच्या शेरडा चारतायत. आणि तिकडं मेन रोड आहे पारनेरकडं जाणारा. सो हे पाहू शकता तुम्ही आमच्या इकडलं व्ह्यू. आणि रस्त्याचं काम चालू आहे ना थोडंसं, तर हे पाहू शकता तुम्ही, खूप छान असं वातावरण झालंय. आणि तब्येत बरी नव्हती ना, त्याच्यामुळे मी काही लाईव्ह वगैरे नाही येत आणि शॉर्ट पण शॉर्ट टाकत असते, पण तुम्ही सर्वांनी माझ्या शॉर्ट व्हिडिओंना पण सपोर्ट करत जा आणि माझ्या चॅनलला लवकरात लवकर ग्रो करायला मला मदत करा. आता खूप दिवस झाले काही व्ह्यूज पण वाढणी आणि काय झालं आहे की म्हणजे मॉनिटाईज तर झालं आहे चॅनल, पण काय म्हणजे डॉलर पण जमा होईना झालेत, कारण की मी रेग्युलर ब्लॉग वगैरे नाही टाकत, कारण की मला माझं म्हणजे मला समजत नाही काय टाकावं रोज, नाही का, काय वेगवेगळं टाकावं ब्लॉगमध्ये. पण म आत्ता आत्ताच मला मी ब्लॉग टाकायला लागले ना, मला एवढं समजत नाही ब्लॉगमध्ये काय टाकावं, त्याच्यामुळं सर्वांनी माझ्या ह्या छोट्याशा ब्लॉगला सुद्धा सपोर्ट करायला विसरू नका. आता माझा मुलगा पाहू शकता कसं खेळतोय. आणि माझ्या मुलाचा पण व्हिडिओ कसा वाटतो हे नक्की सांगा. पिलू जय भीम बोल, इकडे बोल, जय भीम, हात जोडून बोल.
जय भीम. जय भीम.
तर तुम्ही पाहू शकता हे माझ्या पप्पांचं घर आहे, हे पाहू शकता तुम्ही. तुम्हाला भोपळ्याचा वेल दाखवते आमच्या इकडला. सो हे आहे धोत्र्याचं झाड, पांढरा धोत्रा आहे हा, पाहू शकता तुम्ही. छान वाटतात फुलं वगैरे. आणि हे पहा कोरफड, नारळाचं छोटंसं झाड आहे. आणि हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे फ्रेंड्स, याला काय बोलतात. आणि फ्रेंड्स हे एरंड्याचं झाड आहे, याला एरंड्याचं झाड बोलतात. हे सुकलं ना की याच्यातून तेल निघतं, एरंड्याचं तेल. हे पण खूप आयुर्वेदिक आहे. हे पाहू शकते, तर सुकलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते.
मम्मा.
हम्म. हे पाहू शकते अशा बिया निघतात, त्याच्यातून तेल निघतं आणि खूप आयुर्वेदिक आहे हे सुद्धा. आणि मेन म्हणजे हे पहा, म्हणजे पप्पांनी त्यांनी खूप आयुर्वेदिक असे झाड लावले. तुळशीचं झाड पण आहे खूप छान असं. तर फ्रेंड्स तुम्ही पाहू शकता माझ्या पप्पांची इथली सदाफुली किती फुलली आहे आणि किती छान असे सर्व फुलं आलेत आणि खूप छान वाटते. पाहू शकता तुम्ही किती सुंदर वाटते सदाफुली. फिल्टर घेतल्यामुळं थोडासा रंग वेगळा वाटते, पण खूप भारी वाटतंय ना रंग निळसर, असा रंग पाहिजे ना आता, आहे की नाही. हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर. आणि मेन म्हणजे याचेसुद्धा खूप फायदे आहेत हे पानांचे. म्हणजे पप्पांनी मला सांगितलं होतं तर मी तुम्हाला सांगते. मेन म्हणजे मी आता तुम्हाला सर्वांना सांगते की या सदाफुलीचा काय उपयोग होतो ते, कारण की आता काही त्याच्यात लाजण्याजोगं पण काय नसतं, कारण सर्वांनाच असू शकतं ते. कारण की ना याची जर पानं खाल्ली तर मूळव्याध बरं होऊ शकतं. आणि सर्वांनी म्हणजे ज्यांना ज्यांना जर मूळव्याध असेल त्यांनी नक्की सकाळचं उठलं का तोंड वगैरे धुतलं का ते हे खाय उपाटी उपाशी पोटी खाऊन टाकायचे दोन चार पानं घेऊन. हा थोडेसे कडवट तर लागतातच, आता कोणची आयुर्वेदिक वस्तू कडवट नाही लागत बरं, पण खूप आयुर्वेदिक आहे, त्याच्यामुळे ना तुम्ही सर्वांनी यूज केली तरी चालेल. आता तुम्हाला वाटतं यांनी काही इफेक्ट होतोय का नाही, पण मी तुम्हाला स्वतः यूज करून दाखवीन नाही का, मी खाऊन वगैरे दाखवीन, तर खूप फायद्याचं आहे हे. असं आहे आपल्याला असं वाटतंय जाऊ दे बाबा सदाफुलीचं झाड आहे काय आहे त्याचं नाही का फुलाचं झाड आहे, पण याचे पानं खूप उपयुक्त आहेत. त्याच्यामुळे ना सर्वांनी जर माझी माहिती तुम्हाला आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका बरं का. आणि हे खरंच उपयुक्त आहे आणि मूळव्याध होतंच बरं, महिना महिना दीड महिन्यात मूळव्याध हे बरं होतं. याची पानं जर सकाळीच उठून खाल्ली तर तर सर्वांनी खात जा ज्यांना मूळव्याध आहे त्यांनी. हां, तर हे पाहू शकता, तुम्हाला वाटेल मी खोटं बोलते पण हे पाहू शकता हे सदाफुलीचं पान आहे आणि थोडंसं कडवट लागतंच, खूप लागतंय कडवट, पण चांगलं असतं नाही का, आरोग्याला चांगलं असतं. त्याच्यामुळे मी पण तुम्हाला खाऊन दाखवते, नाही तर तुम्ही म्हणता काही पण इफेक्ट वगैरे होईल त्याच्यामुळं. आणि हे पाहू शकता तुम्ही, तुम्हाला वाटेल पण रोज सकाळी खात जायचं, कारण की मला तो होतो त्रास, त्याच्यामुळं मग मी तुम्हाला सांगते. आणि हे पाहू शकता तुम्ही रामफळं कसे आलेत, किती सुंदर, खूप रामफळं आलेत. हे पहा, पाहिलं का तुम्ही, मी सर्वांना खाऊन दाखवलेले आणि तुम्हाला वाटलं असेल थुकले वगैरे, हो बघा. तर एवढं काही नसते कारण मला सवय झालेली खायची. हे मधलं कढीपत्ताचं झाड आहे, कारण दोन्ही पण झाडं एकत्र लावलेली आहेत ना, त्याच्यामुळं हे पाहू शकता दोन्ही झाडे जे खोडं जवळ आहेत त्याच्यामुळे ना एकत्र आलेले आहेत. आणि रामफळं पण खूप आलेत, हे पहा दिसतात का तुम्हाला.
आणि पेरूला पण छोटे छोटे पेरू आलेले आहेत, छोटे छोटे पेरू आहेत आणि सर्व काही भारी. आणि फ्रेंड, तुळशीचे पण पानं जर खोकला आला तर तुळशीचे पानं पण थोडीशी असे दोन चार तोडून खायची, त्याने पण खूप उपयुक्त होतं. पाहू शकता तुम्ही. त्यासाठी तुळशीच्या झाडाचा पण खूप उपयोग आहे. फ्रेंड्स, हे पहा, मी तुळशीचे पानं धुवून घेतलेले आहेत आणि हे पण खोकल्यासाठी खूप चांगले असतात. तर मला सर्दी ते झालं ते ना थोडे दिवस, म्हणून मी तुम्हाला म्हणलं मी खाते तर तुमच्या संग पण शेअर करावं सर्व. आणि हे पाहू शकता तुम्ही तुळशीचे पानं तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल तुळस कशी असते आरोग्यासाठी. सो खूप चांगले असते खाण्यासाठी. आणि मग काय चाललंय तुमचं बाकीचं सर्वांना? तर हा होता माझा आजचा ब्लॉग. जर तुम्हाला आवडला व युजफुल वाटला काही तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसं तर पाहू शकता हा डांगर भोपळा आहे, त्याला पण थोडे थोडे भोपळे आलेत बारीक बारीक. हे हे पाहू शकता तुम्ही. हा मोठा झाला की लाल झाला ना की याच्या पुऱ्या खूप चांगल्या होतात आणि खायला पण अशी पण भाजी खूप छान होते. हे पाहू शकता तुम्ही, भोपळा खराब झाला एक. आणि हा किती मोठा होता हे पण दाखवते मी तुम्हाला सर्वांना. तर तुम्ही पाहू शकता हाच येतो भोपळा, माझ्या आजीने तोडून ठेवलाय, विकतो ना, तर खूप छान लागतो आणि याच्या पुऱ्या पण खूप छान लागतात आणि याची भाजी पण खूप छान लागते. तुम्ही सर्वांनी केली का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर फ्रेंड्स, हा शेवग्याचं झाड आहे आणि याला आहे ना माझ्या पप्पांनी छाटलं आहे, कारण की ना हे खूपच उंच झालं होतं आणि कसं आपण थोडं थोडं हे करत गेलो ना का ते शेंगा जवळजवळ येतात ना. आणि मेन म्हणजे ना हे शेवगांच्या पानांची पण भाजी खूप छान होते आणि मी काय अजून खाल्लेलं नाही, पण माझ्या आजीन ते बोलतात खूप छान होते, मी पण एकदा करून पाहणार आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही किती छान फुटलंय ते, हिरवागार पाला आलाय त्याला आणि खूपच उंच झालं होतं ना ते. आणि उंच झालं मग शेंगा काढता येत नाही. आणि शेवग्याचं झाड झाडाचं कसं असतं ते ढिसूळ असतं थोडंसं. तर फ्रेंड्स, हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, युजफुल वाटला का नाही हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान. Okay guys, bye bye.